हाय. तर आरू काय करते तू?
हाय. मी आतून टाकते.
इकडे बघ ना.
बघा, आम्ही आतरून टाकतोय. आता झोपी जायचंय.
हा रुद्र, तू काय करतो बाळा?
अरे हाय.
हे बघा, हे माझा छोटासा रुद्र आहे हे. आणि हे आरू. माझा रुद्र झाला बघा आता सात महिन्याचा. त्याला आता आठवा महिना चालू आहे. हे ना बाळा, सात महिन्याचा झाला.
हाय. बघा काय व्हिडिओ काढलाय आम्ही आज.
आणि रुद्र बघा काय करते ते, मदत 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 मदत. हे बघा, मदत मदत करते हे बारीक बाळ माझं सोनं.
आई, मला एक मैत्रीण झाली.
तू बोल, तू बाळा बोल बरं. कशा आहात तुम्ही सगळे? चांगले आहेत का?
हो.
हो. तर बघा रुद्र बोलतोय, चांगले आहेत का तुम्ही सगळे?
बोलत हाते रडत.